Bhudevi Devotional चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय चौथा. यामध्ये शिवभक्त विमर्शन राजा, चंद्रसेन राजा व गोप बालकथा आहे. या अध्यायाच्या पठणाने, श्रवणाने दारिद्र्यनाश, शत्रुनाश होतो. संतती, संपत्ती, आयुष्य, आरोग्य यांची वाढ होते. आशुतोष भगवान शंकर आपल्या भक्तांसाठी कुठेही प्रगट होतात. करता करविता सर्व काही तेच आहेत. यासाठी दृष्टांत म्हणून शिवभक्त विमर्शन राजा व चंद्रसेन राजा, गोपबाल यांच्या कथा सांगितल्या आहेत. श्री गणेशाय नमः. किरतदेशीचा राजा विमर्शन परमप्रतापी होता, परंतु त्याच्याकडून दुराचार, अधर्म असे दोष घडत असे. राजाची पत्नी कुमुदवती राणीने राजास विचारले, एकीकडे तुम्ही शिवपूजन, भजन, शिवरात्री, सोमवार, प्रदोष करता, शिवलीलामृत श्रवण करता व दुसरीकडे तुमच्याकडून दोषही घडतात. मग राजा विमर्शन राणी कुमुदवतीला आपल्या पूर्वजन्माची कथा सांगतो. पूर्वजन्मी मी एक श्वान होतो. तेव्हा माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री दिनी मी पंपानगरीमधील शिवालयाची शिवपूजा पाहिली. व भक्तजनांनी वाहिलेले अन्न भक्षण करण्याकरता शिवपिंडजवळ जाणार तोच राजदूत मागे लागले व शिवलिंगजवळून दूर करू लागले. मी मंदिरास प्रदक्षिणा करून परत परत शिवलिंगजवळ अन्नभक्षण करण्यासाठी जाऊ लागलो. मी शिवपूजा पूर्ण पाहिली. मी शिवपूजा पूर्ण पाहिली. राजदूतने श्वानास बाण मारला व शिवारती पाहत पाहत शिवमंदिर समोर मी माझे प्राण सोडले. त्यामुळे शिवपूजनाने मी राजा तर झालो, परंतु श्वानाचे दुष्टगुण अजूनही माझ्यात आहेत. राणी कुमुदवती राजाला विचारते, तुम्हास एवढे ज्ञान आहे तर मी पूर्वजन्मी कोण होते ते मला सांगा व पुढील जन्मात आपण कोण होणार हेही सांगा. राजा म्हणतो, मागील जन्मी तू एक कबूतर होती. तू फळाचा तुकडा तोंडात घेऊन उडत असताना घार पक्षा घार पक्षी तुझ्या मागे लागला. तू शिवालयास तीन प्रदक्षिणा मारल्या व शिवमंदिराच्या शिखरावर थकून बसली. तेव्हा घार पक्षाने तुला ठार मारले. शिवमंदिरासमोर तू आपले प्राण सोडले व या जन्मी तू राणी कुमुदवती झाली आहेस. राणी म्हणते, पुढील जन्मी आपण कोण होणार हेही सांगा. यावर राजा विमर्शन म्हणतो, पुढील दुसऱ्या जन्मी मी सिंधू मी सिंधुदेशीचा नृप इंदुवदने, तू राजकन्या जया. तिसऱ्या जन्मी मी सौराष्ट्र राव, तू कलिंग कन्या. चौथ्या जन्मी मी गांधार नरेश, तू मागध कन्या. पाचव्या जन्मी मी अवंतीराज, तू दार्श कन्या. सहाव्या जन्मी मी अनर्थपती, तू ययाती कन्या. सातव्या जन्मी मी पांड्याई राजा, तू पद्मराजकन्या वसुमती. तेथे आपण महाधर्म वाढू. जन्मोजन्मी शिवपूजनानंतर या जन्मात मुलास राज्य देऊन आपण अगस्तीस शरण जाऊ व शैव दीक्षा घेऊ. सात जन्म केलेल्या शिव उपासनेमुळे तो राजा आपल्या पत्नीसह अविनाशी अशा शिवपदाला गेला. उज्जैन नगरीचा राजा चंद्रसेन महाकालेश्वराचा परमभक्त होता. त्याला त्याचा मित्र मणिभद्रकडून अद्भुत मणी मिळाला होता. त्या मण्याच्या प्रभावाने राजाची सर्वतोपरी भरभराट झाली, अपार संपत्ती मिळाली. परंतु म्हणतात ना, अति तेथे माती, जे अति तेच विघ्नाशी कारण. त्याचप्रमाणे अनेक राजे मिळून त्या मण्यासाठी उज्जैनवर स्वारी करतात. परंतु राजा चंद्रचूड म्हणतो, क्षत्रिय असल्यामुळे युद्ध तर करावेच लागणार. रणांगणात भलेही प्रधानाच्या मार्गदना प्रधानाच्या मार्गदर्शनाखाली युद्ध चालू होते, पण राजा चंद्रसेन भगवान चंद्रचूडच्या भक्तीत विलीन होता. पूजा पाहण्यासाठी नगरीतील लोक आले होते. त्यात एक सहा वर्षाचा गोपपाल आपल्या आईसह आला होता. तो राजाची पूजा पाहून खूप हर्षित होतो व तोही तशीच पूजा करण्याचे ठरवतो. घरी गेल्यानंतर मित्रांसह खेळतो.
व खेळत खेळत त्याला राजपूजेची आठवण होते. त्यालाही तशीच पूजा करायची असते, परंतु पूजा साहित्य त्याच्याकडे नसते. तो मातीचे शिवलिंग बनवतो, दगड व मातीचेच पूजा साहित्य, परंतु त्याची शिवनिष्ठा भक्ती पाहून शिव त्यावर प्रसन्न होतात. शनिप्रदोष समयी शिव त्याच्या मृत्तिकेच्या शिवलिंग स्थानी प्रकट होतात व म्हणतात, तुला हवे ते माग. गोपपाल म्हणतो, मी तुझी पूजा करताना माझ्या आईने अनअवधानाने तुझी पूजा भंग करण्याचा प्रयत्न केला. ती मला जेवायला बोलवत होती व मी गेलो नाही म्हणून ती रुष्ट झाली. कृपया तिचा तो अपराध क्षमा करा. भगवान आशुतोष शंकर खूप प्रसन्न होतात व त्याला सर्व ऐश्वर देतात. गोपपाल आईला दर्शनासाठी आणतो. तीही हा चमत्कार पाहून आश्चर्यचकित होते. दोघे राजाकडे जातात व सर्व हकीकत हकीकत सांगतात. राजा स्वतः गोपपालाच्या घरी शिवलिंग पाहण्यासाठी येतात. तो सर तोपर्यंत ही बातमी संपूर्ण नगरभर तर पसरतेच, परंतु जे शत्रू म्हणून आक्रमण करतात तेही राजे म्हणतात, जिथे सा जिथे साक्षात भगवान महादेव प्रसन्न आहेत आम्ही तेथे युद्ध नाही तर मित्रता करणार व आम्ही सुद्धा तो भाग्यवान गोपपाल आणि त्याचे शिवलिंग पाहणार. युद्ध थांबते, शत्रू मित्र होतात. सर्वजण गोपालच्या घरी येतात. तो ते राजमहलाचेच प्रतिरूप झाले त्याची झोपडी. मृतिकेचे शिवलिंग व त्याची पूजा राजाप्रमाणेच झाली होती. त्याची शिवभक्ती पाहून तेथे हनुमान येतात व गोपपालाला आशीर्वाद देतात. त्याचे नाव श्रीकर ठेवतात. तुझ्या आठव्या पिढीत श्रीकृष्ण अवतार घेतील असा वर देतात. जो भगवान शंकराची मनोभावे मनोभावे पूजा करतो, शिवलीलामृत सेवन करतो, त्याची सर्व संकटे नाहीशी होतात हे खरेच. ज्याप्रमाणे गोपपालाचे दारिद्र्य नाहीसे झाले, विमर्शन राजा, चंद्रसेन राजा यांना शिवभक्तीचे फळ मिळाले, तसेच तुम्हा आम्हाला मिळो हीच शिवचरणी प्रार्थना. हर हर महादेव. Bhudevi Devotional चॅनलला.